नमस्कार, जय महाराष्ट्र. दहा जानेवारी रोजी निकाल लागला आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे नाहीच आणि त्याचमुळे त्यांना हे कोणतेच अधिकार नाही असा निर्वाळा आणि निकाल दिलाय तो म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी. यानंतर संपूर्ण राज्यामध्ये त्यांच्यावरती टीकेची झोड उडाली. त्याचबरोबर राज्यामधला शिवसैनिक पुन्हा एकदा पेटून उठला. अशा काही गोष्टी घडत असतानाच पुन्हा एकदा हा निकाल कसा चुकीचा ठरला आहे हे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच दाखवून दिलेलं आहे. तेव्हाचा एक व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल होतो, यावरून आपण सत्य काय ते जाणूया.
आई वडिलांच्या पुण्याईने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने मी श्री एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे.
यावरून प-, पुन्हा एकदा सिद्ध होतं की नार्वेकर यांचा निकाल चुकलेला आहे, त्यामुळे शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे आणि त्यांना ती लवकर सुप्रीम कोर्टातून मिळेल अशी अपेक्षा शिवसैनिक करत आहेत.